मी तुला प्रेमाने सुदामा म्हटलं, तू काय पदामा म्हणतो का?
माझे नाव सुद्धा आहे का?
मला माहिती आहे का?
माझं नाव वामन.
अरे वा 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 वा. मित्रांनो, याच्या आई वडिलांनी याचं नाव वामन का ठेवलं तुम्हाला माहिती आहे का? हा याच्या आईला होत नव्हता, हा कसा तरी गावाच्या मदतीने याला बाहेर काढला.
ए भाऊ, एवढ्या गावाच्या मदतीने
अरे बाबा, तू तुझ्या आईला होत नव्हता.
माझी आईचे साध्या हाल होतील का?
हे सारी मंडळी म्हसोबाबाकडे गेली, त्याला नवस केला, तू नवसाचा आहे.
असं म्हण ना मग.
हा,
माझं नाव वामन.
अरे भाऊ वामन.
तू भंगी, मी वामन.
अरे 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 गाढवा, तुला नाही रे, तुला नाही रे.
मला आहे रे, पण तुला दाखवत नाही रे.
ए काय दाखवत नाही रे?
डोकं डोकामध्ये भेजा.
असं कधी म्हणणार?
अरे माझं नाव एकदम सोपं.
कोणतं रे?
ज्याप्रमाणे तारखेची बदली, महिन्याची बदली, वारांची बदली, त्या माझ्या नावाची बदली.
असं बाई, कोणतं नाव भाऊ?
माझं नाव फक्त नार्या.
अरे वा वा वा, दोन अक्षराचं नाव मला सुंदर तुझं आवडलं.
हा.
अरे भाऊ नार्या,
काय माझ्या मागली बायकोचा पोऱ्या, बरं वाटत का? माझं नाव सुद्धा माझे.
तू माझा प्रेम फक्त सुदामा.
हा का बोलवलं?
तुला का बोलवलं? अरे त्या मूर्ख गोळण्याने काही विचार केला नाही, कुंजवनाचा मार्ग सोडून गवळणे आड मार्गाने गेल्यात.
हा
अपमान केला म्हणून त्यांचा मूळ बदला घेणं आपलं काम आहे. मग आपण तिथे जाऊ आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करू.
बरोबर बरोबर बरोबर.
चल माझ्यासोबत.
चलो
याल कुंजवन,
मसनवटी आहे.
याल कुंजवन,
अरे आगन कडी बाबा, चाल पुढं.
याला म्हणावे कुंजवन जसे इंद्र भवनम.
जसे उंदराचे भाऊबंद
ए गाढवा, उंदराचे भाऊबंद नाही, इंद्र भवनम
मग इंद्रभवनम नाही.
म्हणलं का चड्डी दाखवून देशील. इंद्र भवनम. मित्रा, या रस्त्याने गवळण आली धरली का?
हा दाबली
या रस्त्याने गवळण आली धरली का?
दाबली
मारता मारता मेली देवाला पावली आणि एखादी राहून गेली तर?
भाऊरे, आपण घेऊन जाऊ ना म्हशी चारायला.
मित्रा, हे दोन कळंबाचे झाड आहे, आपण त्यांना दिसू नये म्हणून एका झाडावर तू लपून बस, एका झाडावर मी लपून बसतो.
हा हा काय बी बोलतो का?
काय झालं?
मला झाडावर चढता येतं का?
तुला झाडावर चढता येत नाही,
नाही भाऊ, मला नाही येत झाडावर चढता.
मला चढता येतं भाऊ.
तुला चढता येईन भाऊ, तुझी माय बकऱ्या चारती
का बरं भाऊ? त्या आईला माझ्या आई बकऱ्या चारत होती, माझ्या आईला कुठं पाहिली तू?
जंगलामध्ये.
माझ्या आईच्या बकऱ्या.
बकऱ्या पुढे, त्याच्या मागे तुझी आई, तुझ्या आईच्या मागे माझ्या बापाचा बोकुड
हा बर. ए बापरे, काय रे मूर्खा, माझ्या आईच्या बकऱ्या मागा तुझ्या बाबाच्या बोकड्याचं काय काम होतं?
चरायला चरायला.
चरायला वय.
हा तुझ्या आईची बकरी तिकडून कशी आरोळ्या मारायची?
बर, कशी अशी वरडायची आणि तुझ्या बाबाचा बोकड्या
म्या म्या रो.
मूर्ख कुठला. म्हणजे तुझ्या बाबाचा बोकडा असा करायचा काय?
हा हो
कसा? आली आली आली, तुला काय आली?
आली आली आली.
अरे मूर्खा, संडास नाही, राधा आली, राधा. हम्म ही आली.
कुठे आली? अरे गा बापरे, कोणाची काही गावडी सुटली रे.
अरे गाढवा, गावडी नाही, हीच ती, हीच ती.
हा मग ती ही ती ही
अरे गाढवा एकच झाला ना
एका ठिकाणी आई घालतोय आपण.
मित्रा.
हा
ही साऱ्या गोळीला पाठीशी घेते, कुंजवनाचा मार्ग सोडून आड मार्गाने पळते, अपमान हीच करते, म्हणून आज तिला मारता मारता मारून टाकतो आणि तुझ्या नावाची नोंद पोलीस स्टेशनला करून देतो.
हा बरं काका तिकडं मारता मारता मारून टाकतो आणि माझ्या नावाची नोंद देतो का?
नाही नाही, तुझ्या नावाची नाही, आता हिला मारून टाकतो.
मी थांबणार नाही.
तू खाली बस, खाली बस, अरे खाली बस, मध्ये बोलू नको.
एवढा संताप नको करू.
मी बोलल्यानंतर माझा मागून बोल, मध्ये गडबड करू नको. Silent please. Radha, अगं हे राधा, आता का बोलत नाही?
Radha, ए राधा, आता का बोलत नाही?
खरं सांग, थंडीची तुझी दात खेळ बसली का?
खरं सांग, अंडीची तुझी लाज थोडी बसली का?
बोलत नाही?
बोलत नाही.
तुझं मुसळा फोडू?
तुझं मुसळं फोडू का? हो,
कुणाचं मुसळा फोडून राहिला?
तुम्ही कोणाला बोलता?
अरे बाबा, मी त्या राधेला बोलतो.
मी तुमच्या पादिकेला बोलतो.
मायला पार्टी केला बोलतो म्हणे, मूर्ख कुठला. राधा,
राधा,
अगं हे राधा, एक शब्द माझ्याशी बोल.
ए राधा, एक शब्द तरी बोल. काय काढ आवाज, काय करा का आवाज, काय काय आवाज काढशील तू?
राधा,
चांगला अजिबात नाही.
अगं हे राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
अरे राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
आणि राधा, थंडीची जोरात पप्पी घे.
आणि राधा, अरे माझा उपास आहे रे काका, मग त्याची पेली घेतली उपासाचं.
यायला उपास बी धरून घेतला तू.
उपास आहे, महिन्याचा उपास आहे.
हट, धरला उपास त्याने मूर्ख. हे अशी बोलणार नाही. आजकाल बाई ताईचं जग राहिलं नाही, उलट बोट केल्याशिवाय तुंबाचा गोळत नाही.
हा
जा आणि डायरेक्ट तिच्या खांद्यावर हात ठेव. काय झालं?
बाय, तिच्या अंग काठी पाहतो का?
अरे ती काहीच करू शकणार नाही.
मागून नुसते हंड्रेड टेकर दिसू राहिली ती.
तिला तिथं धरायला वाकून टाकल ती मला, सोडणार नाही मात्र.
साला माणसासारखा माणूस आणि पाण्यासारखा मुततो.
तुका डिझेल पेट्रोल फेकतो का?
वा,
जाऊ का मा? अरे हिम्मत गंज ताकद अपुरी पडती.
मग काय झालं? ताकद येऊन जाईल, मी तुझ्या पाठीशी, घाबरू नको. ठेव खांद्यावर हात.
आता गेली ताकद, काय राहणार नाही भाऊ.
हा ठेव.
यायला पाय भाऊ.
अरे घाबरू नको ना, आहे ना पोरा. ठेव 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 ठेव.
ए नालायक आहे, मूर्ख आहे, आपली जाऊन मारलं तुला काय अक्कल आहे का रे? तुला काय बोलायची पद्धत? तुझ्या मड्यावर मी अशी दाना दाना नाचले.
मी एक बी शब्द बोललो नाही काही.
काय झालं बाई?
काय झालं म्हणून काय विचारता? आला न गेला कुशाल खांद्यावरती हात ठेवला.
काय झालं? ओ बा,
तू सांगत आहे
सला नालायक परकेची बाळ बेटी, बोलाव कसं चालव कसं, ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही. साला मूर्ख गेला न गेला आणि खुशाल पोरीच्या खांद्यावर हात ठेवला. बाई असं ठेवला का?
असंच ठेवलं होतं.
आराम पडी गेला तिला आता.
ए मध्ये मध्ये बोलला का? शांत खाली बैस.
अरे साली परक्याची बाळ बेटी, बोलाव कसं चालाव कसं, ओळख नाही पाळख नाही. बरं झालं तिच्या नवऱ्याने कोणी पाहिलं नाही.
माझ्या नवऱ्याने पाहिलं तर मारता मारता अख्खा दिवस उगवला असता.
आणि
पडला असतो त्यांनी.
ए जे बोलायचं ते मला बोल, माझ्या नवऱ्याला काही बोल नको.
बोलव त्याला, बोलव.
कोणाला बोलू?
अरे अरे गाढवा, बरं झालं ती पोर शांत मनाची म्हणून ती काही बोलली नाही. अरे कसं बोलावं काय बोलावं, साला गेला आणि गेला आणि खांद्यावर असा हात ठेवून दिला.
सांगतोय शांत मनाची आहे.
अरे बोलाव कसं चालाव कसं, ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, गेला आणि गेला.
ए तो एक वेळ ठेवतो, तो तीन तीन चान्स मारतो का रे घुरड बोकड्या? हा
काय गेला आणि गेला, तीन तीनदा हात ठेवतो का? मी तर जराच हात लावला होता त्या बाई.
मग अहो राग येणारच झाला मला.
एवढा राग येतो तुम्हाला?
बाई
याला कुठेही हात लावा राग येत नाही.
तुम्हाला काही माहिती का?
काय?
आम्ही राग सहा महिने घरी टाकून येतो.
कुठं?
घरी कपड्यामध्ये ठेवून देतो.
का बरं? अहो राग का ठेवायची वस्तू असते का?
अरे ठेवावा लागतो. आणि मी सहा महिने हिमालयामध्ये होतो.
सहा महिने बर्फामध्ये बरं जिवंत वापिस आले.
हो, माझ्यावर बरफ असा अंगावर बरफ चढून गेला होता.
पुरा बर्फानं झाकून गेले होते.
जरासं ऊन पडलं तर ते पितळ किती, मग बाहेर निघालो.
असं आहे का?
हा बाई, हा दाखवा, ठेवा डोक्यावर.
तुम्हाला तुम्ही थंडेगार आहे. हा ठेवला.
आहे का मला काही राग?
नाही हो, तुम्हाला रागच नाही.
राग येत नाही बाई आपल्याला, एकदम थंडीगार.
खरंच तुम्ही थंडेगार आहे बर्फासारखे.
काय सापडून राहिली बाई ही आता एवढ्या रात्री सापडणार आहे का तुला?
जुवा
ठेव छातीवर हात.
ठेवला.
आहे का काही धडधड खडखड?
काहीच नाही.
आपल्याला रागच येत नाही बाई.
खरंच राग नाही, तुम्ही बर्फासारखे थंडेगार आहे.
भाऊ गतिरोधक टाळून दे बरं, हात रोखून घे.
हो, पाटे तुटले तरी चालतील, मी बेकर उठवून घेऊन जाईल.
अरे काय जोडणार नाही. ठेवा बाई पोटावर हात.
ठेवला.
आहे का मला काही राग?
नाही हो, तुम्हाला रागच नाही.
आपल्याला राग येत नाही बाई.
खरंच राग नाही हा, थंडेगार आहे तुम्ही सगळे. ते चालले ना.
अरे सर्व तुझ्या भरोश्यावर करू राहिलं, इकडे ये ना.
का हो, तुम्हाला सोडून सोडून लईच पळता ते.
अरे रे पडतो लय घाबरतो तू.
घाबरतो का लई?
हा ठेवा डोक्यावर हात.
सोबत आणायला नाही पाहिजे त्यांना मग. ठेवला.
आला का राग?
नाही हो.
ठेवा छातीवर.
ठेवला.
आला का राग?
नाही.
ठेवा पोटावर.
ठेवला.
आला का राग?
नाही. काय झालं, काय बघता, काय बघू राहिले?
हा? पोट मोठं झालंय म्हटलं, आजारी तर ऑपरेशन झालंय ना त्याच्यामुळे.
हा, ते तुमचं ऑपरेशन झालं ना. हा.
ठेवा बाई इथं.
कुठे ठेवायला लावतो?
अरे इथं बाईवर बसून आलो तो आम्ही.
ए, बाईवर नाही, बाईकवर.
Bike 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 बाई विकायला काय आणलं?
हा. अहो, आमच्याकडे विक्रीला दूध आहे.
दूध आहे होय.
हा.
मग आता तुमच्या दुधाची विक्री आम्ही मागं करतो, कारण तुम्ही आजकाल लोक दुधामध्ये पाण्याचा वापर जास्त करता, म्हणून मागं जाऊन तुमच्या दुधाला डिग्री लावतो आणि खंडू चित्याची शिंगरी ताणतो.
ओ बाई.